पावले चालती पंढरीची वाट. वणी आगारातून ही ST बस निघाली आहे पंढरपूरसाठी व ही सगळी भाविक मंडळी विठ्ठलाच्या दर्शनाला जात आहे, आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या दर्शनाला, ज्याच्या दर्शनाची ओढ आपल्याला वर्षभर राहते. आणि आषाढी एकादशी निमित्त हे मंडळी दरवर्षी विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होते, विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेते, सगळ्या महाराष्ट्रासाठी प्रार्थना करते. कितवी फेरी आहे तुमची?
दुसरी फेरी आहे.
तर बस म्हणजे तुम्ही सारथी बनून इतक्या साऱ्या या भाविकांना घेऊन चालले, कसं वाटतंय?
नाही, आनंद वाटते मनात.
आणि बसमधला माहोल कसा राहतो?
माहोल भजनं गिजणं चालूच राहते. पंढरपूर पर्यंत जयघोष चालू राहते विठ्ठलाचा.
तर मारुती काकाजी, तुमची दुसरी फेरी आहे, तर विठ्ठलाच्या वारीला जाऊन, दर्शनाला जाऊन कसं वाटतं?
ठीक, चांगलं वाटते. हो, आनंद.
आणि जेव्हा दर्शन करता तेव्हा मनात काय राहतं?
मनात सुख शांती मिळावं बा. दर्शन करताना आपल्याला चांगला आनंद वाटतो.
विठ्ठलाचा हात डोक्यावर नेहमी राहिला पाहिजे.
हा, आपल्याला त्याची आवड आहे.
आवड.
त्याच्यामुळे.
एखादं भजन येते का विठ्ठलाचं?
हो.
बोला एखादं भजन.
विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, तुळशी माळ घेऊन हाती निरांजनी धूपबत्ती.
ओढ आहे. आषाढी वारी एकादशी आली का विठ्ठलाची ओढ लागते.
ओढ लागते.
हा.
म्हणजे राहणं होत नाही मग.
नाही, नाही राहत.
म्हणजे जायचंच आहे जात.
हो, आनंद निर्माण होतो, समाधान वाटते.
विठ्ठल आपलं दैवत.
हा, विठ्ठल दैवत. एक विठ्ठलाच्या दर्शनासाठी शरीरामध्ये एक ऊर्जा तयार होते.
म्हणजे वय काही पाहत नाही मग.
वय नाही पाहत.
ताकद अपने आप येते.
हा.
तर ताकद आपोआप येते. काकांजी धानोऱ्यावरून येतात, 25 वर्षापासून ते पंढरपूरची वारी करतात, सिल्वर जुबली. कुणाला अनेक वर्षापासून फक्त विठ्ठल चरणी नतमस्तक होण्याची ओढ, तर कुणाला विठ्ठल नामाची ओढ. दर्शन होताच डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, तर कुणाला निस्वार्थ भावनेने विठ्ठल दर्शनासाठी जायचे आहे, तर कुणाला सगळ्यांना जीवनात सुखी ठेव अशी प्रार्थना विठ्ठल चरणी करायची आहे, तर कुणाला मुलाची तब्येत ठीक झाली म्हणून विठ्ठलाच्या दर्शनासाठी कुटुंबासह नवस फेडण्यासाठी पंढरपूरला जायचे आहे. पण मनात भावना फक्त आणि फक्त विठ्ठला, तुझ्या चरणी डोकं ठेवावं, तुझा आशीर्वाद सर्वांना भेटू दे, विठ्ठल नामात एक रूप होऊ दे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरिओम विठ्ठला. आषाढी एकादशी येताच पावले चालते पंढरीची वाट, विठू रुक्माईच्या दर्शनाला. जय हरी विठ्ठल.